नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ही कथा सत्यकथेवर आधारित आहे. कथा आहे भक्ताच्या भक्तीची. देव आपल्या हाकेला जरूर धावून येतो, पण देवावर श्रद्धा असायला हवी, ही सांगणारी ही कथा खास तुमच्यासाठी. नांदूर गावातील एक महिला सप्तशृंगी मातेची खूप मोठी भक्त होती. मनापासून नित्यनियमाने ती देवीची भक्ती करत असे. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत कुठलेही काम करताना ती देवीचे नामस्मरण करत असे. त्या महिलेच्या लग्नाला चार पाच वर्ष उलटून गेली होती. चार पाच वर्ष होऊनही घरामध्ये असून अजून पाळणा हलला नव्हता. घरामध्ये मूलबाळ नव्हतं, त्यामुळे ती संसारामध्ये दुःखी होती. पण सप्तशृंगी मातेवर तिचा पूर्ण विश्वास होता. म्हणूनच ती रोज न चुकता मातेच्या दर्शनाला जात असे. मातेजवळ आपलं गाऱ्हाणे मांडत असे. एकदा ती अशीच मातेच्या दर्शनाला गेली आणि तिच्या पायावर नतमस्तक झाली आणि ती मातेला म्हणाली, हे माते, तू सर्वांच्या नवसाला पावतेस, सर्वांच्या मनोकामना तू पूर्ण करतेस, तू जगतजननी आहेस, पण माझ्या हाकेला तू कधी उभी राहणार? माझं पूर्ण स्वप्न तू कधी पूर्ण करणार? मला बाळ नाही मला बाळ नाही, त्यामुळे मी संसारात दुःखी आहे. माझं दुःख तू कधी दूर करणार? माझ्या पदरी कधी तू माझं सुख देणार? आज मी तुला नवस करते की जेव्हा मला बाळ होईल त्या बाळाला मी बैलगाडी घेऊन तुझ्या दर्शनाला घेऊन येईल. माझ्या बाळाला तुझ्या पायाशी ठेवील आणि अशीच कड्यावरून बैलगाडीने खाली उतरून निघून जाईल. त्यावेळी गडावर जाण्यासाठी कुठलाही रस्ता नव्हता. भाविक श्रद्धेने पायवाटेने मातेच्या दर्शनासाठी जात असे. अतिशय उंच आणि शीतकड्यावरून बैलगाडीवरून खाली जाणे अवघड तर होतेच, पण ते तेवढाच अशक्यही होते. पण तिने मोठ्या विश्वासाने बाळासाठी देवीजवळ हा नवस बोलला आणि ती तिच्या घरी निघून गेली. एका वर्षानंतर तिच्या घरी एक सुंदर तेजस्वी गोंडस बाळाने जन्म घेतला. तेव्हा तिला मातेला केलेल्या नवसाची आठवण झाली. त्याचप्रमाणे नवस पूर्ण करण्यासाठी तिने तिच्या पतीला बैलगाडी तयार करण्यासाठी सांगितले. नवे उमद्या बळाचे दोन खिल्लारी बैल गाडीला जुंपण्यात आले. ती, तिचा नवरा, तिचे पंधरा वीस दिवसाचे बाळ आणि घरातील एक गडी मातेच्या दर्शनासाठी हे सर्वजण बैलगाडीने गडावर निघाले.
खिलारी बैल जोडलेली बैलगाडी गडावर पोहोचली. सर्वांनी मातेचे दर्शन घेतले. महिलेने बोलल्याप्रमाणे बाळाला मातेच्या चरणावर ठेवले. त्यानंतर परतीच्या प्रवासाला निघताना ती पतीला म्हणाली, मी मातेला नवस बोलला होता की मी बाळासकट गडावरून बैलगाडीने खाली उतरेल. तिचे हे बोलणे ऐकून पती घाबरला. तो संतापला. संतापात तो पत्नीला म्हणाला, ए बाई, तुझं डोकं ठिकाण्यावर तर आहे ना? या असल्या गोष्टीवर माझा अजिबात विश्वास नाही. मी माझा जीव अजिबात धोक्यात घालणार नाही. तुला जे करायचं आहे ते तू कर. मी या बैलगाडीत अजिबात बसणार नाही. मला माझा जीव प्यारा आहे. पतीच्या बोलण्याने ती महिला अजिबात डगमगली नाही. तिचा मातेवर अफाट विश्वास होता. तिची श्रद्धा होती. तिला माहीत होतं की जन्माला घालणारी तीच आहे आणि जीव तारणारीही तीच आहे. मग कशाची भीती? त्यामुळे तिने पूर्ण श्रद्धेपूर्वक बैलगाडीत बसण्याचा निर्णय घेतला. ती न डगमगता बाळाला घेऊन गाडीत बसली. सोबत असणाऱ्या गडाला ती म्हणाली, तू घाबरू नकोस, देवी माता आपल्या सोबत आहे. ती आपल्या पाठीशी नेहमी राहील. तिच्यावर विश्वास ठेव. त्या गड्यानेही महिलेच्या विश्वासावर विश्वास ठेवला. त्यालाही देवीवर श्रद्धा होती. महिलेने डोळे बंद केले आणि मनात सप्तशृंगी मातेचा धावा करण्यास सुरुवात केली. ती सप्तशृंगी मातेचे नामस्मरण करत होती. सोबत असणाऱ्या गड्याला तिने सांगितले, घे देवीचे नाव आणि दे गाडी झोकून. आणि काय आश्चर्य, जेव्हा गडावरून ती गाडी खाली आली तेव्हा सर्वजण सुखरूप होते. गाडीला आणि बैलालाही काही झाले नव्हते. झालेला हा चमत्कार पाहून शीतकड्याला सतीचा कडा असं नाव देण्यात आले. आजही तिथे पुरावा म्हणून गाडीच्या चाकाचे व्रण दिसतात. खरंच सप्तशृंगी मातेचा महिमा अगाध आहे, अपार आहे. देवावर पूर्ण श्रद्धा असेल तर कुठल्याही कुठल्या रूपात देव तुमच्या हाकेला नक्की धावून येईल. मुळात आपला आपल्या भक्तीवर विश्वास असायला हवा. भक्तीमधील शक्ती दाखवण्यासाठी ही कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.